विविध शासकीय कार्यालयातील कामकाजाचा दर्जा वृद्धिंगत व्हावा, प्रशासकीय कामकाज गतिमान व्हावं, तसेच शासकीय कामकाजामध्ये सुसूत्रता यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतील 100 दिवस कृती आराखडा योजना संपूर्ण राज्यभर राबवण्यात येतोय. सदर योजना सांगली जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवण्याबाबत माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यास आदेश दिले होते. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी 100 दिवस कृती आराखडा ही संकल्पना प्रभावीपणे राबवण्यासाठी कारवाई करत मुद्देमाल निर्गती या प्रवर्गाखाली कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पथकानं कारवाई करत सतत पाठपुरावा करून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 122/2022 भारतीय दंड विधान संविधान कलम 454, 457, 380 या गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून तपासादरम्यान जप्त केलेले एकूण 1,95,000 रुपये किमतीचे 31.760 ग्रॅम वजनाचे एक सोन्याचं मंगळसूत्र माननीय न्यायालयाकडून आदेश पारित करून घेऊन सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे संगीता बंडू चौगुले, राहणार विद्यानगर मिरज यांना परत करून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतील 100 दिवस कृती आराखडा योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली.